नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही लोक? नक्कीच छान असाल. तर आज मी एक अशी अनोखी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे चिकन भेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये बनवलेले आहे चिकन भेल. तर इथे मी घेतलेली आहे कढई आणि ही रेसिपी मी गॅसवर बनवत आहे. खूप कमी प्रमाणात म्हणजे खूप लवकर अशी होणारी आहे, त्याच्यामुळे मी इन्स्टंट रेसिपी म्हणून बोलू शकते. तर म्हणून मी इकडे गॅसवर बनवलेली आहे आणि रात्री व्हिडिओ घेतलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये चुलीवर मला दाखवता नाही आली. तर इथे मी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरा टाकलेला आहे आणि लसूण कापून ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि चिकनचे पीसेस जेवढे मला चिकन भेलसाठी हवे आहेत तेवढे पीसेस मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार क्वांटिटी घेऊ शकता. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि माझा फक्त हाच मोटो आहे या व्हिडिओ करण्याचा की मला तुमच्याशी संवाद साधायचा आहे, तर तुम्ही मला कमेंट करू शकता. आणि आपण आता व्हिडिओकडे लक्ष देऊया, कारण बोलण्याच्या ओघात मी बाकी काही काही इन्ग्रेडियंट्स टाकलेत ते सांगितले नाही आहेत. तर ह्याच्यामध्ये मी मसाला टाकलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे. आता हे आपल्याला ना चिकन शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे एक प्रकारचे सॉटे करतो ना आपण, तर तसंच करायचं आहे. तर मी याच्यामध्ये झाकण ठेवलेलं आहे. आता आहे ना आपण हा परतवून घेऊया, म्हणजे चिकन असा शिजला जाईल, कारण चिकन आपल्याला पूर्ण शिजवायचं आहे. उगाचच कच्चा राहिला तर पुढे आपल्याला त्रास नको त्याचा व्हायला, म्हणून चिकन शिजवून घ्यायचं आहे. ॲक्च्युली आहे ना, चुलीवर जर तुम्ही केली तर ती रेसिपी तुम्ही भाजूनसुद्धा करू शकता. जर कोणाला चुलीवर करायची असेल ही रेसिपी तर चिकन भाजून घ्यायचा आणि नंतर मग ही रेसिपी करायला स्टार्ट करायचं. तर मी इथे चिकन असंच झाकण ठेवून जवळजवळ 20-25 मिनटे शिजवत ठेवला होता, असाच वाफेवर. पाणी वगैरे मी काय टाकलं नाही, तुम्ही बघू शकता काहीच नाही आहे पाणी वगैरे, सगळा तेलच आहे. आणि आपल्याला असा शिजून घ्यायचा आहे. तर मी हे पलीमध्ये ते तुकडे करत आहे. तर तुकडे ह्यासाठी करते जेणेकरून मला चिकन जेव्हा मी भेल बनवेल तेव्हा मला ते तुकडे करायला नको, म्हणून मी इथेच तुकडे करते, जेणेकरून जो मसाला, मीठ आणि तेल वगैरे आहे तो ह्याच्यामध्ये शिजला जाईल आणि आपला चिकन काही ठिकाणी जर शिजलेला नसेल तर तो पण शिजला जाईल, म्हणून मी ह्याच्यामध्येच ठेवलेला आहे. 5-10 मिनटं मी हे असंच शिजवत ठेवलं होतं आणि थोडासा आता मी पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून तो पूर्ण शिजेल, नाहीतर मग उगाचच कच्चा राहिला तर आपल्यालाच इजा होऊ शकतात. आपल्याला हा पाणी पूर्ण आटवून घ्यायचा आहे. आणि पाणी टाकल्यामुळे काय झालं की जो मसाला आणि मीठ काही ठिकाणी कमी पडतो, काही ठिकाणी जास्त पडतो. ज्यावेळी आपण पाणी वगैरे टाकत नाही, वाफेवर ठेवतो तेव्हा, तर मग तसा प्रकार होत नाही जेव्हा थोडा पाणी टाकला तर. मग मी थोडाच पाणी टाकला होता आणि ह्याच्यामध्ये मी बारीक कांदा कापून टाकला होता, जास्त नाही, एक फोड असेल तर ती मी कापून टाकली होती. आणि जे बेबी टोमॅटोज असतात ना, तर तो एक टोमॅटो, तसे 2 टोमॅटो मी चिरून टाकले होते. आणि मिरच्या म्हणजे त्याच्यामध्ये मी छोट्या ठाकरी 2 मिरच्या घेतल्या आणि त्या मिरच्या टाकल्या. आणि एका ठिकाणी आहे ना मी कोबी घेतली होती, ब्रोकोली घेतली होती आणि लाल कोबी घेतली होती, तर ती मी वाफेवर ठेवली होती. आणि ती वाफेवर शिजवल्यानंतर मी ती डायरेक्ट ह्या कढईमध्ये टाकलेली आहे आणि चिरलेली कोथिंबीर. बस, आपल्याला दुसरं काहीच टाकायचं नाही आहे याच्यामध्ये. आणि मी याच्यामध्ये काकडी टाकलेली आहे, तर काकडी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला काकडी टाकायची आहे तर टाकू शकता, नसेल टाकायची तर नाही टाकली तरी चालेल. काकडी मी आता तुम्ही बोलत असाल की ह्या मी शिजवते, शिजवत नाही आहे, मी हे फक्त सगळा जे आपण इन्ग्रेडियंट्स टाकले, जे कोबी वगैरे टाकले आहे ना, तर ते एकत्र मिक्स व्हावं यासाठी मी सगळं मिक्स करते आहे पलीमध्ये. हे बघा, तर हे आपल्याला असंच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आहे ना, आता तुम्ही विचार करत असाल की भाजीची क्वांटिटी जास्त आहे, मग कसा प्रमाण घ्यायला पाहिजे, भाजीची क्वांटिटी जास्त घ्यायला पाहिजे की चिकनची क्वांटिटी जास्त घ्यायला पाहिजे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. चिकन खावा पण इतका पण खावा नाही, कारण भाजीची क्वांटिटी जर जास्त असेल तर तुमच्या शरीरात भाजीचं प्रमाण जाईल, म्हणून मी भाजी इथे जास्त टाकलेली आहे. मला भाजी जास्त आवडते, चिकन पण आवडतो, नाही असं नाही, पण चिकनची क्वांटिटी थोडी कमी खायची, म्हणून मी चिकन इथे कमी टाकलेलं आहे. सोबत मीठ टाकलेलं आहे, कारण कोबी वगैरे आपण वाफेवर टाकल्या होत्या तेव्हा तिथे आपण मीठ टाकला नव्हता, म्हणून मी मीठ टाकलेलं आहे आणि लिंबू स्क्वीज केलेला आहे.
तर हे आपण असंच मिक्स करून घेऊ. हे बघा, आपलं मिक्स झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आहे ना तुम्ही अजून इन्ग्रेडियंट्स टाकू शकता. कोणी चीज वगैरे पण टाकतं, तर तुम्ही त्या वाईज तुमच्या ह्याच्यात क्वांटिटी करू शकता. माझ्याकडे जितकी भाजी होती, ब्रोकोली, लाल कोबी, साधी कोबी, तर मी त्या वाईज टाकलेली आहे. तर आपली तयार आहे मस्त झटपट होणारी चिकन भेल. ही बघा, मस्त गरमागरम झालेली आहे. आणि मला ही रेसिपी बनवताना काहीच एफर्ट जास्त द्यावे नाही लागले, त्याच्यामुळे ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा की कशी झाली होती रेसिपी. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.